छत्रपती शाहूणी जशी शिक्षण कार्यात उडी घेतली का, का नाही तसं काहीतरी करावं वाटत हा समर्थांचा प्रसाद सर्व भाविकांसाठी आहे ना आपण महात्मा वारसदार म्हणूनच सगळ्यांना एकाच वेळी प्रसाद मिळाला पाहिजे आम्ही पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरा मोडणार नाही मी शिवाशिव कधीच मानले नाही कोल्हापूरचं शाहू महाराज एवढं मोठा राजा असून ते असं कधी वागत नाहीत आणि तुम्ही कोण लागून गेलात आम्हाला तुमची गरज परंतु माझ्या काही अटी असतील कारखड्याला जो काही नफा होईल त्यातून दहा टक्के नफा हा कामगार आणि गोरगरिबांच्या शिक्षणासाठी त्यांच्या वसतिगृहावर खर्च करावा लागेल अरे याच माणसानं तुला हॉस्टेलच्या बाहेर हरकल होतं ना मला तुमच्या या डावात सहभागी नाही व्हायचं मागास वर्गांसाठी बोर्डिंग काढणं म्हणजे गावावर उपकार आणि मढ्याला शृंगार चढवण्याचा प्रकार आहे बघू आता गावावर कोण उपकार करत आहे आणि कोण मढ्याला शृंगार चढवत पोरांनो हे माझं घर तुमचं बोर्डिंग हाऊस अरे त्या भावरा पाटलाचे पोर बोर्डिंग उपाशी आहे या अप्पा जसं माझं लेकर आहे ना तशी समजे माझीच लेकरं आहेत गरीब घरच्या मुलांना संस्कृत शिकवणारा चांगला उपक्रम शिक्षण संस्था वस्ती देणार नाही भेदांच्या भिंती एका हातात नांगर दुसऱ्या हातात लेखणी का बहुत पक्का लागत असा येणाऱ्या पिढीचं भविष्यातील चित्र एक पाहिजे तेवढी रक्कम मी देऊ शकतो पण नाव माझं देत एक वेळ मी माझ्या बापाचं नाव बदलेन पण छत्रपती शिवाजी कॉलेज हे नाव बदलणार नाही वी डोंट नीड अमेरिकन सभी जाती धर्म के बच्चे एक ही स्थान पर खरा कर्म भी राय भाव मैं साबरमती में नहीं कर पाया भावराव जी वो काम